दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूबाबत सखोल चौकशीची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. अशात अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूबाबत अनेकांनी संशय व्यक्त केला असून नेहमी प्रत्येक बाबतीत सतर्क असलेला नेता अचानक विमान अपघातात कसा काय कायमचा निघून गेला, असा सवाल उपस्थित केला जात असतानाच गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्या निवासस्थानी असलेल्या सहयोग सोसायटी परिसरात आढळलेल्या लिंबू मिरची उतार्याबाबत ही चर्चा सुरू झाली आहे. या घटनेचा काही संबंध आहे का, असा प्रश्न काही नागरिकांकडून उपस्थित केला जात असून त्या काळातील CCTV footage तपासण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत पुष्टी किंवा निष्कर्ष समोर आलेला नाहीये. अनेकांच्या मते अजित पवार यांचा वाढता प्रभाव, निर्णायक नेतृत्व आणि राजकीय भूमिका यामुळे त्यांच्या राज्यातील जनाधार वाढलेला होता. याचवेळी काही हितशत्रू देखील निर्माण झाले होते. यामुळे अपघाताच्या घटनेभोवती निर्माण झालेल्या संशयाच्या चर्चेला अधिक बळ मिळत असल्याचं चित्र आहे.